महाराष्ट्र नवनिर्माण सेना हुपरी व भगवा रक्षक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने हुपरी येथे शुक्रवारी दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता हुतात्मा स्मारक मैदान येथे दहीहंडीचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी विजेता गोविंदा पथकाला दोन लाख रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले असून यावेळी मराठमोळ्या लावणी सम्राज्ञींच्या सहभागांचा सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले आहे, अशी माहिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष माजी नगरसेवक दौलतराव पाटील यांनी दिली. हुपरी पंचक्रोशीतील व ग्रामीण भागातील मानाची दहीहंडी फोडण्याचा थरार पाहायला मिळणार असून यावेळी दहीहंडीसाठी विविध भागातून स्पर्धक सहभागी होणार आहेत. उच्च दर्जाची सुरक्षा, प्रकाश योजना, संगीत आणि सांस्कृतिक कार्यक्रम यामुळे हा सोहळा अधिकच रंगतदार होणार आहे. मनसे व भगवा रक्षक संघटनेच्या वतीने कार्यक्रमाचे नेटके नियोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार असल्याचे भगवा रक्षक संघटनेचे अध्यक्ष महादेव पाटील यांनी सांगितले. दरम्यान हुपरीच्या सांस्कृतिक परंपरेत भव्य दहीहंडी उत्सवाचे मानाचे स्थान मनसे व भगवा रक्षक संघटनेचे असून आपल्या परंपरेला साजेसा उत्सव यावर्षी देखील साजरा करीत आहोत, असे प्रतिपादन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर अध्यक्ष गणेश मालवेकर यांनी केले. वरील दहीहंडी सोहळ्यात हुपरी पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी व माता भगिनींनी उपस्थित राहावे. यावेळी महिला वर्गाची स्वतंत्र बैठक बैठकीची व्यवस्था करण्यात आली असून अशी माहिती संयोजकांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी दौलतराव पाटील, महादेव पाटील, गणेश मालवेकर, उमाजी पाटील, चंद्रकांत भुजुगडे, पद्माकर चौगले, गुरुप्रा गुरुप्रसाद पाटील, अतुल नागावकर, सुहास यादव, सतीश निकम, पप्पू निकम, प्रशांत पाटील, ऋषिकेश साळे, निलेश वाईंगडे, प्रफुल्ल लाड आदी मान्यवर उपस्थित होते.